त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सातशे पन्नास वाती आपल्याला जाळायच्या असतात, प्रज्वलित करायच्या असतात. यासोबतच या वाती कशा बनवायच्या आणि त्रिपुराच्या वाती जर तुम्हाला नाही मिळाल्या किंवा घरी नाही बनवता आल्या तर तुम्ही काय करू शकतात. मुळातच ही संपूर्ण त्रिपुरारी पौर्णिमा हा जो दिवस आहे आपल्याला कसा साजरी करायचा, कुठल्या सेवा करायच्या, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. एकादशीपासून तर जवळपास पौर्णिमेपर्यंत देव दिवाळी आपण साजरी करत असतो. म्हणून आपण बघा जे वसुबारसपासून आकाशकंदील, लाइटिंग, दिवे वगैरे जे लावत असतो, तर या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत खरं खरं तर दिवाळी असते. त्या दिवसापर्यंत आपण रोज आकाशकंदील, लाइटिंग जे आहे तर ते लावत असतो. म्हणजे खरी दिवाळी जी आहे ती आता देव दिवाळी झाल्यानंतर संपत असते. तर आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला पौर्णिमा कधी सुरू होते ते सांगते.
पौर्णिमा प्रारंभ हा चार नोव्हेंबर मंगळवारी रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती पाच नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आहे. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमेचा जो काही सत्यनारायण आणि सातशे पन्नास वाती प्रज्वलित करण्याचा जो उपाय आहे तो आपल्याला बुधवारी पाच नोव्हेंबर संध्याकाळीच करायचा आहे.
तर आता बघा, मी तुम्हाला सगळी माहिती इन डिटेल देते. फक्त व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं. या मागची पण एक कथा आहे, तर ती मी तुम्हाला शेवटी वाचून दाखवते. या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं. बाकीचे इतर दिवस जे ना स्त्रिया कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही, त्यामागे पण एक कथा आहे. पण या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्त्री पुरुष सगळे मिळून कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात. त्या दिवशी पण आपल्याला एक उपाय करायचा असतो. सगळी माहिती मी तुम्हाला देईल. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचं काय, तर सगळ्यात पहिले सकाळी आपल्याला लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य हा अमुक एक दिवशी रोजच दिला पाहिजे, पण नाही जमते तर काही अमुक एक दिवशी तुम्हाला दिलाच गेला पाहिजे. यानंतर देवांची आंघोळ करायची आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान महादेव यांच्या शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. शिवलिंग स्वरूपात किंवा तुमच्या जवळपास कुठे महादेवांचं मंदिर असेल तर नक्की तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. घरीच तुम्ही महादेवांच्या शिवलिंगाचा पाण्याने, पहिले पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि परत पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना नमः शिवाय, ओम नमः शिव शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षी यमामृतात या मंत्राचा जप करा. तुम्ही यूट्यूबला लावा, चालेल. महादेवांच्या पिंडीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून तुम्ही देवारात त्या पिंडीच्या जागीच ठेवा आणि त्याला तुम्हाला भस्म लावायचा आहे. त्यानंतर महादेवांच्या शिवलिंगाला तुम्हाला बघा हे अर्पण करायचं आहे बेलपत्र. त्यानंतर धोत्र्याचं फळ किंवा फूल, ज्या गोष्टी तुम्हाला मिळतील, पांढरे फुलं, पण बेलपत्र अर्पण करायचेच आहे. जेवढे जास्त जमतील तेवढे तुम्ही बेलपत्र अर्पण करा. धूप दीप दिवा तुम्हाला ओवाळायचा आहे, ठीक आहे. आणि या एका दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या एकाच दिवशी आपण भगवान महादेवांच्या शिवलिंगाला तुळस अर्पण करू शकतो, कारण या दिवशी हरिहर भेट सुद्धा असते. त्याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ जो आहे त्या माहितीचा व्हिडिओ तुम्ही तुमच्यासोबत शेअर करेल. आता बघा, सगळ्यात पहिले म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी, जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी संध्याकाळपासून आपण रात्रीपर्यंत दिवे वगैरे लावले होते, पणत्या लावल्या होत्या, लाइटिंग आकाशकंदील लावले होतं, त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे, ठीक आहे. आणि आता आपल्याला त्रिपुराच्या सातशे पन्नास वाती जाळायच्या आहेत. तर या तुम्ही तुमच्या घरी सुद्धा करू शकतात हा उपाय. त्याच्यानंतर तुमच्या इथे महादेवांचं कुठे मंदिर असेल तिथे पण करू शकतात. त्यानंतर swami samarth महाराजांचं केंद्र असेल तिथे पण करू शकतात, किंवा नाहीये इतर कुठलं मंदिर आहे तिथे पण तुम्ही करू शकतात. आता बघा, सातशे पन्नास वाती आपल्याला जाळायच्या असतात. मग या एक एक वात मिळून अशा सातशे पन्नास वाती मिळून हा एकच एक वातींचा हा जुडगा तयार केला जातो. कारण बघा, प्रत्येकाने सातशे पन्नास वाती लावल्या तर एवढी जागा मंदिरामध्ये सुद्धा कमी मिळेल आणि आपल्याला खरंच शक्य नाहीये. एक व्यक्ती सातशे पन्नास वाती जाळ पणत्या जर तिथे लावल्या तर त्याला किती जागा लागेल आणि त्याच्यासाठी खूप वेळ पण जाईल. मग त्यासाठी तुम्ही घरीच बघा अशा ह्या एक एक वात बारीक बारीक वात घेऊन तुम्ही सातशे पन्नास वातींची ही एकच वात करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे असं मोठी कुठली मातीचं भांडं असेल किंवा तुमच्याकडे बघा ही पणती असेल. आता ही पणती जी आहे ही मी दिवाळीच्या वेळेसच घेऊन ठेवते, अशी मोठी पणती आहे. तर त्यामध्ये तुम्हाला किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला या वाती ज्या आहे आदल्याच दिवशी गाईच्या शुद्ध तुपामध्ये तुम्हाला भिजवून ठेवायच्या आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर या सातशे पन्नास वाती तुम्हाला संध्याकाळी म्हणजे पंधरा तारखेला शुक्रवारी तुम्हाला संध्याकाळी महादेवांच्या मंदिरात किंवा तुम्हाला घरीच देवारासमोर बसून सुद्धा तुम्ही जाळू शकता. आणि तुम्हाला कंटिन्यूस त्यावेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धम वर्धनम उर्वारुकमेव वंदनात मृत्युर्मुक्षी यमामृतात. कंटिन्यू तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही यूट्यूबला लावलं महामृत्युंजय मंत्र तरी सुद्धा चालेल. आता बघा, सातशे पन्नास दिवे तुम्हाला मिळाले नाही किंवा या त्रिपुराच्या वाती तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्हाला एक काम करायचं आहे, पणत्या घ्यायच्या आहे. कमीत कमी दिवाळीच्या ज्या पाच पणत्या आहे किंवा तुम्हाला मा बाजारात पण मिळतील या दिवशी, मातीच्या साध्या तुम्ही पाच पणत्या लावू शकतात. घराच्या वेगवेगळ्या ठिकाणी, तुळशीजवळ, मुख्य दरवाजाजवळ, खिडकीमध्ये, देवाऱ्याजवळ अशा पाच वेगवेगळ्या ठिकाणी लावा. पाच, सात, पंधरा जितक्या जास्त जमतील तेवढ्या पणत्या तुम्ही लावू शकता. नाहीतर या वाती मिळाल्या तर या वातीच तुम्हाला लावायच्या आहे. आणि या दिवशी आवर्जून मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा जो पणती आहे तर ती लावा, जसं आपण दिवाळीला लावत होतो. कारण बघा, या दिवशी देवदिवाळी असते, पौर्णिमा असते आणि हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पौर्णिमाच्या दिवशी आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा करतो. या सोबतच या दिवशी आपण बघा त्रिपुरारी पौर्णिमेला महादेवांच्या पूजा करण्याला पण खूप अर्थ महत्त्व आहे. तर त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. आत्तापर्यंत तुम्ही हे सातशे पन्नास वातींचा उपाय केला नसेल तर नक्की करा, खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी उपाय आहे. आणि पौर्णिमेला सत्यनारायण तुम्हाला सुरुवात करायचं असेल तर या पौर्णिमेपासून तुम्ही करू शकतात. मग वर्षभरामध्ये बघा बारा पौर्णिमा येतात, दर महिन्याला पौर्णिमा असते, बरोबर. तर बारा सत्यनारायण पूजा तुमच्या घरामध्ये होतात. सर्व मोठ्यात मोठ्या संकट, अडचणी, दुःख संपवून टाकण्याची ताकद या सत्यनारायण पूजेमध्ये आहे. फार मोठी अशी अजिबात नाहीये. सत्यनारायण पूजा विधीचं पुस्तक मिळतं, त्यामध्ये ही मांडणी आहे. मांडणी करून पूजा करायला फक्त तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागतो. मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ पण शेअर केलेला आहे की सत्यनारायणची पौर्णिमेची सत्यनारायण पूजा कशी करायची, आपल्या चॅनलवर आहे, नक्की तुम्ही बघा. आणि ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते तिथे विष्णूंची सेवा केली जाते, तिथे तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. म्हणून त्या घरामध्ये धन संपत्ती कसलीही कधीही कमी पडत नाही. ठीक आहे. आता बघा या दिवशी तुम्ही अजून सेवा काय करू शकता, तर तुम्ही तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो आहे, मूर्ती आहे, तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. श्री सुक्ताचा एक वेळेस तरी तुम्ही पाठ म्हणा. विष्णू सहस्रनाम, विष्णू ना विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्यानंतर एक माळ किंवा जमल्यास अकरा माळ तुम्हाला कार्तिक गायत्री मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते. कार्तिक गायत्री मंत्र, ओम षण्मुख षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. मी तुम्हाला हा मंत्र स्क्रीनवर दिलेला आहे. जमल्यास एक माळ किंवा अकरा वेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तर असा हा कार्तिक पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सातशे पन्नास वाती तुम्हाला कशा प्रज्वलित करायच्या नसतील तर त्याला ऑप्शन पण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. महिलांनो, पुरुषांनो सगळेजण ही सेवा करू शकतात. असं काही नाही की महिलांनीच करायचं पुरुषांनी नाही, असं काही नाही आहे, कोणीही ही सेवा करू शकतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सेवा नाही करते, उपाय नाही करते, पण मग काही चुका होऊ नका देऊ. कारण काय, एका साईडला तर आपण सेवा करत नाही आणि मग दुसऱ्या साईडला अशा चुका केल्या तर मग आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशीची पानं तोडायची नाही. त्यानंतर या दिवशी शक्यतो तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. यानंतर कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला मांस, अंडी, कांदा, लसूण या कुठल्याही वस्तूंचं सेवन करायचं नाही. एक वेळ कांदा लसूण ठीक आहे, थोडंफार त्या गोष्टी चालतील, पण मांसाहार आणि अल्कोहोल वगैरे अशा गोष्टी तुम्हाला त्यांचं सेवन अजिबात करायचं नाही. यानंतर या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण होऊ देऊ नका. असं केल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरामध्ये शांततापूर्ण वातावरण ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ज्येष्ठांचा तुम्ही अनादर करू नका. भांडण, वाद या कटकटी या गोष्टींपासून तुम्ही दूरच राहा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला समजा तुमच्या घरात दा, दारात कुणी काही मागायला आलं तर नक्की त्याला काहीतरी द्या. प्राणी वगैरे आलं, कुत्रं आलं, काहीही आलं तर त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्या, पाणी द्या. कोणी काही मागायला आलं तर रिकाम्या हाताने जाऊ नका देऊ, काहीतरी पाणी, अन्न काहीतरी द्या, एक रुपया द्या, पाच रुपया द्या, काही द्या, पण त्यांचा अपमान अजिबात करू नका. यानंतर या या दिवशी देवदिवाळी असते, तर त्यामुळे दिवसा झोपू नका, अजिबात ही चूक करू नका. जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळे नियम पाळले होते त्याप्रमाणेच करा आणि दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. बघा, या दिवशी जर तुम्ही दान केलं ना तर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि दान हे अमुक एक दिवशी केलंच पाहिजे. तसंच बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर आहे, त्यामुळे दोन मोर पिसांचा आपल्याला उपाय सुद्धा करायचा आहे. केंद्रामध्ये swami samarth महाराजांचा फोटो असतो, तर तिथे जाऊन तुम्हाला दोन मोरपीस जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. किंवा तुमच्या इथे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला कार्तिक स्वामींना दोन मोराचे पीस अर्पण करायचे आहे, त्यांच्या चरणाशी स्पर्श करून अर्पण करायचे आहे. मनापासून कार्तिक स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यातलं एक मोरपीस जे आहे ते तिथेच व्हायचं आहे. एक मोरपीस तुम्हाला घरी येऊन तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये किंवा घराच्या दक्ष दक्षिण भिंतीला तुम्हाला लावायचं आहे. घराची जी दक्षिण दिशेची भिंत येते तर त्याला तुम्हाला लावायचं आहे. या गोष्टीमुळे खूप चांगला फायदा होतो मुलांना, त्यांच्या आपल्या घरामधले जे काही मुलं आहेत त्यांना त्यांच्या अभ्यासात फायदा होतो, त्यांना त्यांच्या करिअरसाठी खूप त्याचा फायदा होतो, आयुष्यामध्ये त्यांची प्रगती होत असते. तर हे त्यामागचं कारण आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ पण मी तुम्हाला सगळं इन डिटेलमध्ये सांगेल. तर बघा, कळालं असेल तुम्हाला आता पौर्णिमेचं आपल्याला सातशे पन्नास वाती कशा जाळायच्या, काय जाळायच्या, कुठली सेवा करायची. यासोबतच बघा, त्रिपुरारी पौर्णिमेची एक छोटीशी कथा आहे ती ती मी तुम्हाला वाचून दाखवते. त्रिपुर या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्यांना संतुष्ट करून घेतले. मध्यंतरी इतर देवांनी त्याच्या आराधनेत विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु व्यर्थ गेला. इतक्यात ब्रह्मदेव वर देण्यास तयार झाले. तेव्हा त्रिपुराने मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्याने सर्व देवतांना अगदी सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराला प्रतिकार करता आला नाही. शेवटी भगवान शंकरांनी तीन दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरसुराचा वध केला आणि सर्व देवांना त्यांचं गेलेलं वैभव परत मिळवून दिलं. आपले गेलेले वैभव परत मिळालेले पाहून सर्व देवतांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी भगवान शंकरांचे आभार स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. म्हणून या त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं म्हटलं जातं. देवांप्रमाणे आपल्याही जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये सातशे पन्नास वाती जाळून दिवे लावून हा दिवस साजरी केला जातो. या वाती म्हणजेच या सातशे पन्नास वाती म्हणजे म्हणजेच त्रिपुराच्या वाती होय. तसंच या दिवशी भगवान शिवांना शिवांचा अभिषेक घालून या वाती जळल्यावर त्याची राख म्हणजे भस्म जे आहे ते काही जण पिंडीला लावतात आणि कारण भगवान महादेवांना भस्म अतिशय प्रिय आहे. त्रिपुराच्या या वाती लावणे हे त्रिपुरसुराचे प्रतिकात्मक पेटवलेली चिता असते असे गृहीत धरून त्यांचे भस्म शिवाला राखेच्या स्वरूपामध्ये लावण्याची पद्धत आहे. तर ही त्यामागची कथा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सातशे पन्नास वाती जाळून त्या त्याची जी राख आहे तर ती तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल त्याला तुम्ही अर्पण करू शकता आणि उरलेली वात उरलेली राख वगैरे तुम्ही झाडाजवळ टाकू शकता. तर असा हा त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. नक्की तुम्ही साजरी करा, सांगितल्याप्रमाणे सेवा करा, उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.